MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
उकणीत शिरला रानडुकरांचा झुंड, गावाच्या वेशीवर आला वाघोबा, महिला थोडक्यात बचावली. CCTV footage viral, गावात दहशत. रविवारी सकाळी उकणी गावात रानडुकरांचा झुंड शिरला. मात्र प्रसंगावधान राखल्याने एक महिला थोडक्यात बचावली. सध्या गावाजवळ वेकोलीच्या डम्पिंगजवळ वाघाचे पगमार्क्स आढळल्याने वाघाने पाठलाग केल्याने रानडुकराच्या झुंडीने पळ काढला असावा असा अंदाज गावकरी व्यक्त करीत आहे. सध्या वाघ गावाच्या वेशीवर आला असल्याने गावकऱ्यांमध्ये दहशतीचे वातावरण आहे. उकणी गावाची पुनर्वसनाची प्रक्रिया अद्यापही बाकी आहे. गावाजवळ वेकोलीच्या खाणी असल्याने या परिसरात मोठ्या प्रमाणात वेकोलीचे डम्पिंग आहे. त्यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात झाडझुडपं वाढली आहे. उकणीजवळच जंगलाचा परिसर आहे. तसेच परिसरातून वर्धा नदी वाहते. त्यामुळे या भागात अनेकदा वाघांचा मुक्त संचार असल्याचे आढळले आहे. अनेकदा वाघाने परिसरातील पशुवर देखील हल्ला केला आहे. तर उकणीजवळ एक वाघ मृतावस्थेत देखील आढळला होता. गावाच्या वेशीवर असलेल्या बस स्टॉप जवळ असलेल्या डम्पिंग परिसरात काही नागरिकांना वाघाचे पगमार्क्स आढळले आहे. कदाचित रानडुकरांच्या झुंडीचा वाघाने पाठलाग केल्याने झुंड गावात शिरला असा अंदाज देखील व्यक्त होत आहे. डम्पिंगजवळ झालेल्या केरकचऱ्यामुळे वाघाचा या ठिकाणी वावर असतो असा आरोप गावकरी करीत आहे. त्यामुळे वेकोलीने व वन विभागाने याकडे तातडीने लक्ष द्यावे अशी अपेक्षा गावकरी व्यक्त करीत आहे. सध्या रानडुकरांचा झुंड गावात शिरतानाचे CCTV footage चांगलेच व्हायरल होत आहे.